यावर्षी दिल्लीत झालेलं मराठा साहित्य संमेलन चर्चेत राहिलं ते राजकीय कृती आणि राजकीय वक्तव्यांमुळे. शरद पवारांना बसायला खुर्ची देणं, त्यांच्या ग्लासमध्ये पाणी देणं या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कृतीची जोरदार चर्चा झाली, तर वक्तव्य गाजलं ते शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांचं. साहित्य संमेलनामध्ये झालेल्या एका कार्यक्रमातल्या मुलाखतीत त्यांना एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आले. सेना ताब्यात घेण्याचा प्रयत्न दोन हजार बारा तेरा पासून सुरू होत होता का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला, ज्यावर त्यांनी उत्तर दिलं, त्यांच्यावर तो ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावर एक पद, यात एकनाथ शिंदेंवर जबाबदारी ढकलली जात होती आणि दोन मर्सिडीज दिल्या की सेनेमध्ये पद मिळायचं असा आरोप त्यांनी केला. एकनाथ शिंदेंसोबत वेगळा निर्णय घेतलेल्या नेत्यांनीही उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केले होते, पण पक्षातल्या पदांविषयी ज्येष्ठ असलेल्या नीलम गोऱ्हे यांनी असं विधान केल्यामुळं या विधानाची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात होऊ लागली. त्यांच्या या विधानानंतर ठाकरे गटाच्या नेत्यांनी गोऱ्हे यांना लक्ष्य केलं. सुषमा अंधारे आणि इतर नेत्यांनी गोऱ्हे यांच्यावर टीका करताना एका गोष्टीचा उल्लेख वारंवार केला, ती गोष्ट म्हणजे नीलम गोऱ्हे यांचा इतिहास. ठाकरे गटामध्ये उपनेत्या, सध्या विधान परिषदेच्या उपसभापती असणाऱ्या नीलम गोऱ्हे यांचा राजकीय इतिहास सुरू झाला तो R P I Athawale गटापासून. R P I ते शिवसेना. नीलम गोऱ्हे यांचा राजकीय इतिहास काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. नीलम गोऱ्हे शांत, करारी चेहरा, स्पष्टोक्तेपणा, सामाजिक आणि राजकीय पातळीवरील अभ्यास आणि समोरच्यावर वचक बसेल असा आवाज, या जोरावरच गोऱ्हे विधान परिषदेचं उपसभापती पद सक्षमपणे हाताळताना दिसतात. एकेकाळी उद्धव ठाकरेंच्या विश्वासूंपैकी एक असलेल्या नीलम गोऱ्हे यांनी बंडानंतर एकनाथ शिंदेंची साथ दिल्यानं राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. पण एकनाथ शिंदेंनी त्यांचं विधान परिषदेचं उपसभापती पद कायम ठेवलं आणि गोऱ्हे यांचा राजकीय प्रभाव कायम राहिला. पण समाजकारणात असणाऱ्या आणि डॉक्टर असणाऱ्या नीलम गोऱ्हे राजकारणात कशा आल्या? तर नीलम गोऱ्हे यांनी एकोणीसशे सत्याहत्तरला मुंबईतील आयुर्वेदिक कॉलेजमधून पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी आपला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. याच काळामध्ये त्या युवक क्रांती दल म्हणजेच युक्रांतमध्ये समाविष्ट झाल्या. आपला डॉक्टरकीचा व्यवसाय सांभाळत गोऱ्हेंनी युक्रांतच्या माध्यमातून महिलांच्या प्रश्नांसह इतर प्रश्नांवर काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झालेल्या मराठवाडा नामांतराच्या लढ्यातही त्या सहभागी झाल्या होत्या. त्यावेळी पाच सहा महिन्यांच्या गर्भवती असलेल्या गोऱ्हे यांना कर्नाटकमधील कमलानगर येथील तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी स्त्री आधार केंद्र स्थापन केलं. या संस्थेच्या माध्यमातून अजूनही राज्यभर महिला सबलीकरण आणि महिलांना न्याय देण्याचं काम सुरू आहे. दहा वर्ष डॉक्टर म्हणून काम केल्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून गोऱ्हे पूर्ण वेळ सामाजिक आणि राजकीय कामामध्ये सक्रिय झाल्या. एकोणीसशे शहाण्णव पासून त्यांनी क्रांतिकारी महिला संघटनेमध्ये सक्रिय सहभाग घेतला. महिला आणि वंचितांचा विषय राजकीय पातळीवर आपल्याला स्थान मिळवून देऊ शकतो असा अंदाज आल्यानंच नीलम गोऱ्हे राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं काही ज्येष्ठ पत्रकार सांगतात.
पण शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या अशी ओळख असलेल्या नीलम गोऱ्हे यांचा राजकीय प्रवास सुरू झाला तो R P I मधून. युक्रांदच्या माध्यमातून काम करताना गोऱ्हेंनी महिला, दलित आणि वंचितांचे प्रश्न मांडून राजकीय वर्तुळात नाव कमावलं होतं. त्यानंतर त्यांनी रिपब्लिकन पक्षापासून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. रिपब्लिकन पक्षासोबत काम करताना त्यांनी महिलांचे प्रश्न, दलितांचे प्रश्न यावर अनेक आंदोलनं सुद्धा केली. त्यानंतर त्यांनी भारिपमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात काम केलं, तर पुढे जाऊन त्या शरद पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्या असं सांगण्यात येत आहे. राजकारणात आल्यानंतर गोऱ्हेंचा कधी डावे पक्ष तर कधी समाजवादी अशा सगळ्यांसोबत संबंध आला, पण त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण न झाल्याची चर्चा मात्र अजूनही कायम राहिली आहे. कारण गोऱ्हे यांच्यासोबत राजकीय करिअर सुरू करणारे अनेक सहकारी विधानसभेचे किंवा विधान परिषदेचे आमदार झाले, पण नीलम गोऱ्हेंना तशी मोठी संधी मिळाली नाही. त्यामुळे प्रचंड नाराज झालेल्या नीलम गोऱ्हे यांनी आपल्या राजकीय विचारसरणीच्या विरुद्ध जात थेट शिवसेनेची वाट धरली. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचा पक्षप्रवेश हा तत्कालीन समाजवादी विचारांच्या आणि शिवसेनेतील नेत्यांनाही धक्काच समजला गेला. आक्रमक पिंड असणाऱ्या गोऱ्हे शिवसेनेमध्ये लगेच मिसळून गेल्या. शिवसेनेची महिला आघाडी आधीच आक्रमक म्हणून ओळखली जायची, त्यामुळे गोऱ्हे यांना महिलांची आक्रमक फळी जोडली गेली. गोऱ्हे यांनी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या माध्यमातून महिलांच्या अनेक प्रश्नांवरच लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर गोऱ्हे यांना शिवसेनेमध्ये उपनेतेपद, पश्चिम महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख पद, आमदारकी आणि प्रवक्तेपदही मिळालं. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार दोन पासून त्या सलग विधान परिषदेच्या आमदार आहेत. पण काही ज्येष्ठ पत्रकार सांगतात की नीलम गोऱ्हे यांना शिवसेनेत अंतर्गत संघर्षाला तोंड द्यावं लागलं. विधान परिषदेवर वर्णी लागल्यानंतर गोऱ्हेंविरोधात शिवसेनेतील नेते आणि नगरसेविकांची आघाडी तयार झाली होती. त्यावेळी अनेक नगरसेविकांनी गोऱ्हेंविरोधात थेट बाळासाहेबांकडे तक्रारी सुद्धा केल्या होत्या. त्यावर बाळासाहेब ठाकरे आलेल्या तक्रार करणाऱ्यांना तुम्हीही गोऱ्हे यांच्याप्रमाणे संघटन करून दाखवा असं उत्तर देत असल्याचंही पत्रकार सांगतात. दरम्यान नीलम गोऱ्हेंना शिवसेनेतही कायम मंत्रिपदानं हुलकावणी दिल्याचंही सांगितलं जातं. दोन हजार चौदाला महायुतीचं सरकार आलं, त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या मर्जीतल्या असल्यानं त्या मंत्रिपदाच्या शर्यतीत होत्या. मात्र अंतर्गत विरोधातून गोऱ्हेंना डावलण्यात आल्याचं बोललं गेलं. मंत्रिपदावरून चर्चा झाली तेव्हा शिवसेनेमध्ये मोठा वाद झाला आणि गोऱ्हेंच्या नावाला सगळ्यांनी विरोध केला. त्यांच्या जागी डॉक्टर दीपक सावंत यांचं नाव पुढे आलं. त्यावर उपाय म्हणून उद्धव ठाकरेंनी गोऱ्हेंना प्रवक्तेपद दिलं असंही सांगितलं जातं. त्यानंतर महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळ विस्तारात गोऱ्हेंना मंत्रिपद किंवा किमान राज्यमंत्रीपद मिळेल अशी आशा होती, मात्र त्यावेळीही त्यांचा विचार झाला नाही. त्यामुळे दुखावलेल्या नीलम गोऱ्हेंना उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेचं उपसभापतीपद दिल्याची चर्चा झाली. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंची साथ देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र बंडानंतर ठाकरे गटात सुषमा अंधारे जास्त आक्रमकपणे पुढे आल्या. महिला आघाडीची बरीचशी सूत्र अंधारे यांच्या हाती गेल्याची चर्चा झाली.
ठाकरे गटाचा महिला चेहरा म्हणून सुद्धा सुषमा अंधारे यांचंच नाव हायलाईट व्हायला लागलं. त्यामुळे ठाकरेंसोबत असूनही गोऱ्हे साईडलाईन झाल्याची चर्चा होऊ लागली. त्यातच महायुती सरकारनं विधान परिषदेचे उपसभापती पद हे बदलण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी गोऱ्हे यांनीही पक्ष बदलाचा निर्णय घेतला आणि त्या शिंदे गटामध्ये सहभागी झाल्या. त्यावेळी त्यांनी आपण कोणत्याही नाराजीमधून ठाकरेंना सोडण्याचा निर्णय घेतला नाही, बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भूमिकांसाठी आयुष्य समर्पित केलं त्याच विचारांवर केंद्रातील भाजप सरकार काम करत आहे आणि त्यामुळेच शिंदे गटात जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचं विधान परिषदेचं उपसभापती पद हे कायम ठेवण्यात आलं. तसेच शिंदे गटानं त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जाही दिला. कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळवणाऱ्या शिवसेनेच्या त्या पहिल्या महिला नेता ठरल्या. फुटीनंतर शिवसेनेच्या दोन्ही गटात टोकाची खडाजंगी पाहायला मिळाली असली तरी नीलम गोऱ्हे यांनी उघडपणे कधीही ठाकरेंवर टीका केली नव्हती. पण दिल्लीमध्ये झालेल्या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात मात्र त्यांनी दोन मर्सिडीजच्या बदल्यात एक पद असा आरोप ठाकरेंवर केला आणि यावरून त्यांच्यावर टीका झाली. तेव्हा त्यांनी आपण हे स्वतःबद्दल बोलत नव्हतो तर निरीक्षणाच्या आधारावर बोललो असं स्पष्टीकरण दिलं. पण त्यांच्या वक्तव्यामुळे वादाची ठिणगी पडली. त्यांच्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चार पदं मिळाली तर आठ मर्सिडीजच्या पावत्या दाखवा अशी टीका केली. तर सुषमा अंधारे यांनी आपण नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार असून गोऱ्हे यांनी आपला शिवसेनेतला प्रवेश दोन हजार सतरा पासून रोखला होता. हडपसर बागामध्ये पी एम पी एने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करायला जाणाऱ्या नीलम गोऱ्हेंनी पहिली आमदारकी मिळवण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या? नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोनशे ते अडीचशे कोटींची प्रॉपर्टी ही वाढली? नीलम गोऱ्हेंची बँक खाती आता तपासावी लागतील. लाखो शिवसैनिकांनी जीवाचं रान करून मोठ्या केलेल्या पक्षाच्या जीवावर चार वेळा आमदारकी भोगली, पण मोबदल्यामध्ये एक नगरसेवक किंवा साधी पक्षाची एक शाखाही उभी करू शकल्या नाहीत असा आरोप नीलम गोऱ्हे यांच्यावर केला. तर शरद पवारांनी नीलम गोऱ्हे यांनी हा वाद निर्माण करण्याची काही गरज नव्हती, नको त्या गोष्टी सांगण्याची गरज नव्हती. नीलम गोऱ्हे यांनी प्रकाश आंबेडकरांसोबत काम केलं, त्यानंतर त्या राष्ट्रवादीमध्ये आल्या, नंतर त्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेल्या, आता त्या शिंदेंच्या नेतृत्वात काम करत आहेत. एवढ्या मर्यादित कालावधीमध्ये चार पक्ष बदलले, त्यांना चार टर्म कशा मिळाल्या सर्वांना ठाऊक आहेत. त्यांनी स्वतःचा अनुभव लक्षात घेता असं भाष्य करायला नको होतं असं म्हणत गोऱ्हे यांचा शरद पवारांनी समाचार घेतला. तर नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी उद्धव ठाकरेंनी कधीही माझ्याकडून पदासाठी पैसे मागितले नाहीत, पण नीलमताईंनी माझ्याकडून पैसे घेतले. आता राज्यभरातून असे अनेक कार्यकर्ते पुढे येतील. पैसा दिल्याशिवाय त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नव्हत्या. मी उपमहापौर महापौर झालो पण कधीच पैसे दिले नाहीत अशी टीका केली आणि ठाकरेंवर टीका करणाऱ्या नीलम गोऱ्हे स्वतःच अडचणीत आल्याचं बोललं जाऊ लागलं. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.